नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये राशीचक्रातल्या 12व्या म्हणजे मीन राशीच्या डिसेंबर 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची आपण घेतो आहोत माहिती. नेहमीप्रमाणेच हे राशी भविष्य आपल्या चंद्र म्हणजे जन्मराशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत लागू पडतील बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळत असतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य अवश्य लक्षात ठेवून जर आपण हा व्हिडिओ पाहताय तर निश्चित आपल्याला हा व्हिडिओ महत्त्वाचा राहील आणि उपयुक्त राहील, कारण महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित अनुभवायला मिळतात आणि त्यानुसारच आपण करू शकता आपल्या या महिन्याचं सुंदर परिपूर्ण असं नियोजन आणि राखू शकता सावधानता. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायचे आहेत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय या महिन्यासाठी व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. तर चला बरं ऐकूया डिसेंबर महिना आपल्या मीन राशीसाठी कसा राहणार आहे. सध्या शनीची साडेसाती आपल्या राशीला सुरू आहे आणि शनीच्या साडेसातीचा पहिला टप्पा, पहिलं पर्व सुरू आहे. 2.5 वर्षाचे 3 भाग म्हणजे अडीच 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 7.5 वर्ष शनीच्या साडेसातीमध्ये असतात. त्यापैकी हा पहिलाच टप्पा म्हणजे कुंडलीच्या 12व्या घरातून शनीचं गोचर भ्रमण सुरू आहे. गेल्या महिन्यापासून नोव्हेंबर 15 पासून हा शनिग्रह झाला आहे मार्गी आणि हा मार्गी राहणार आहे 29 मार्च 2025 पर्यंत. त्यामुळे साडेसातीच्या काळामध्ये आलेली व्यवहारातली, कामातली, विचारातली जी मरगळ आहे ती कमी व्हायला आता हळूहळू मदत होईल आणि कुठेतरी पुन्हा एकदा नव्याने, नव्या दमाने, जोमाने, उत्साहाने कामाला सुरुवात करण्याची संधी हा डिसेंबर महिना आपल्याला देणार आहे. कार्य मात्र आपल्याला करायचं आहे, तेव्हा अवश्य आपल्या कामाचं पुन्हा एकदा योग्य नियोजन करून घ्यायला हरकत नाही. मंडळी, भूतकाळामध्ये झालेल्या आपल्या चुका, आपल्याकडून झालेल्या चुका सुधारून कामाची पुन्हा नवीन आखणी करून घ्यायला हा महिना उत्तम आहे, अवश्य घ्या करून. शनिग्रह मार्गी झाला म्हणजे काय, तर शनिग्रह आपल्या राशीच्या कुंडलीच्या प्रथम स्थानाच्या दिशेने आता मार्गस्थ होतो आहे आपल्या 12व्या राशीच्या कडे, जो आपलं व्यक्तिमत्व भारदस्त करायला, आपला आत्मविश्वास वाढवायला मदत करणार आहे. त्याची संधी आपल्याला अवश्य घ्यायची आहे. सध्या शनीच्या साडेसातीचा पहिला 2.5 वर्षाचा काळ आपल्या राशीसाठी सुरू आहे सुवर्णपादाने, आणि हा शनीचा काळ सुरू असणार आहे सुवर्णपादाने. त्यामुळे बऱ्याच बाबतीमध्ये आपले आणि बऱ्याच विषयामध्ये चिंता वाढवणारा हा कालखंड राहतो आहे. मात्र शनीच्या मार्गी होण्यामुळे आपल्या आर्थिक विषयातल्या किंवा इतर काही चिंता असतील त्या कमी होताना हळूहळू दिसतील. काही प्रमाणात का होईना आपल्या आर्थिक विषयाची गाडी ही थोडी थोडी रुळावर यायला लागेल ह्या 4 महिन्यात आणि ह्या डिसेंबरपासून सुरुवात होईल. तसेच आपल्या सकारात्मक मानसिकतेमध्ये सुद्धा वाढ होताना दिसेल, त्यामुळे आपल्या कामातील उत्साह निश्चितच वाढेल. आपल्या मानसिक संतुष्टीमुळे आपली डिसिजन मेकिंग जी पॉवर आहे ती वाढून आपल्या निर्णय क्षमतेचा, आपल्या क्रिएटिव्हिटीचा उत्तम वापर या काळात आपल्याकडून होताना दिसेल आणि हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे जी जी मंडळी आपल्या राशीची कला, सौंदर्य, क्रिएटिव्हिटी आणि कलेच्या बाबतीमध्ये बऱ्याच गोष्टी जसं की interior designing, fashion designing, graphic designing आणि लक्झरीच्या बाबतीमध्ये बघायचं गेलं तर high end products, luxury goods, सोनं, चांदी, आभूषण, नाटक, cinema, makeup artist, beauty parlour या मंडळी जी जी मंडळी आपल्या राशीची यामध्ये कार्यरत आहेत व्यवसाय किंवा नोकरीच्या निमित्ताने, त्यांना आपल्या कार्यातील गुणवत्ता आणि यश यांच्या वाढीचा सुंदर अनुभव हा काळ तुम्हाला देणार आहे या डिसेंबरपासून. त्याचं अजून एक कारण म्हणजे आपल्या पराक्रम स्थानाचा स्वामी ग्रह शुक्र 2 ते 28 डिसेंबर या काळात जवळजवळ महिन्यासाठी लाभस्थानातून गोचर भ्रमण करतो आहे. त्यामुळे काही प्रमाणात आर्थिक विवंचना तर कमी होतीलच, पण कामामध्ये वाढ होईल आणि आर्थिक सुबत्ता मिळेल. काही जुनी असलेली केलेली कामं आत्ता आर्थिकदृष्ट्या लाभ द्यायला सुरुवात करतील, म्हणजेच पैशाची आवक कामाच्या निमित्ताने वाढायला लागेल. आणि म्हणूनच या महिन्यात जुन्या रखडलेल्या पैशावर सुद्धा जर आपण लक्ष दिलं तर बऱ्यापैकी त्याची वसुली व्हायला मदत होईल. किंबहुना यासाठी आपल्या कामात वाढ करण्याच्या दृष्टीने आपल्याला आपली तयारी मात्र जोरकस आणि मजबूतपणे वाढवायची आहे. आपलं सगळं लक्ष या काळात आपल्या कामावर आणि कामाच्या वाढीवरच द्यायचं आहे. शनीच्या साडेसातीचा काळ असून सुद्धा शनीच्या मार्गी होण्यामुळे आपल्याला काहीसा बऱ्याच गोष्टींमध्ये रिलीफ मिळताना सुद्धा मिळेल, दिसेल या संपूर्ण डिसेंबर महिन्याच्या काळापासून. शनीची साडेसाती म्हणजे काय, तर आपल्या चंद्र राशीच्या जवळ शनी ग्रहाचे वास्तव्य निर्माण होणं. शनी आपल्या चंद्राच्या जवळ येतो, त्यामुळे आपल्या मनावर शनीचा प्रभाव पडतो आणि त्याचाच परिणाम म्हणून आपल्या मनावर, आपल्या बुद्धीवर, आपल्या विचारांवर काळजीचे ढग जमा व्हायला लागतात. अगदी बारीक सारीक गोष्टीचे करत असलेल्या कामात, कार्यात काही ना काही कारणांमुळे अडचणी निर्माण होताना दिसतात. तर बऱ्याचदा आपण घेतलेले निर्णय हे चुकलेले आहेत हे कळायला लागतं आणि चुकायला सुद्धा लागतात. त्यामुळे कामात नुकसान होतं, नुकसान वाढलेलं दिसतं आपल्याला. आपल्या जवळची माणसं, मग मित्र असतील, नात्यातले असतील, ही आपल्यापासून लांब जायला लागतात. त्यांच्याकडून मिळणारी मदत आहे ती तितकीशी मिळत नाही, विरोध जास्त होतो. अर्थात यासाठी नेहमीच दुसऱ्याला नावं नाही ठेवायची बरं का. तर या सगळ्या गोष्टींसाठी आपण सुद्धा काही प्रमाणात नाही तर 100% आपणच कारणीभूत असतो, फक्त त्या कारणांचा शोध घ्यायचा. त्यामुळे अशा गोष्टींचा अनुभव यायला लागला की पहिल्यांदा आपल्या वागण्यातले, आपल्या व्यवहारातले, आपल्या विचारातल्या चुका सगळ्या प्रथम आपण शोधायच्या असतात आणि त्या सुधारण्याचा प्रयत्न मात्र आपल्याकडून सुरू करायचा असतो. तरच या साडेसातीच्या काळामध्ये आपला टिकाव राहतो, लागतो आणि आपण वाढीला लागतात आणि आयुष्याच्या सकारात्मक वळणाचा फायदा आपल्याला होतो. आणि म्हणूनच अध्यात्मामध्ये साडेसातीचा काळ म्हणजे जीवाला शिवापर्यंत पोहोचवण्याचा काळ असं म्हटलं जातं. थोडक्यात काय, तर या साडेसातीच्या काळात झालेल्या चुकांमधून शिकून आपल्या व्यक्तिमत्वावर काम सुरू करण्यासाठी हा कालखंड आपल्याला वापरायचा आहे, ध्यानात ठेवायचा आहे, पक्क ध्यानात ठेवायचं आहे. कामातील चांगला परिणाम साधण्यासाठी या काळात आपल्याला आपलं नॉलेज, आपली जी काही बुद्धिमत्ता आहे ती वाढवण्यासाठी अपडेट आणि अपग्रेड करायचं अवश्य लक्षात घ्या. त्यासाठी काही नवीन शिकता आलं तर उत्तमच. मात्र या काळामध्ये आपल्याला एक गोष्ट अवश्य लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे आपल्यामध्ये बदल करायचा आहे, समोरच्यामध्ये नाही. बऱ्याचदा आपण तिथे चुकतो की समोरच्याने असं वागलं पाहिजे, नाही, आपल्यात बदल करायचा आहे. याचाच आपल्याला लाभ मिळणार आहे. ते म्हणजे व्यवहारातली वादावादी आपोआपच कमी होईल. 12व्या घरामध्ये शनी मार्गी होत असल्यामुळे इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींना काही सुंदर लाभ पदरात पडायला खूप सुंदर मदत मिळेल. मात्र आलेल्या संधीवर आपलं लक्ष मात्र अचूक असायला पाहिजे. आळसाला थोडंसं लांब ठेवायचं आहे. मीन राशी ही द्विस्वभावी राशी असल्यामुळे स्वतःच्या बाबतीमध्ये योग्य निर्णय घ्यायला, योग्य संधी घ्यायला काहीशी उशीर करणारी राशी आहे, गोंधळणारी राशी आहे. कारण बऱ्याचदा आपणच आपला वैचारिक गोंधळून हा पसारा वाढवल्यासारखा वाढवून ठेवतो. अशा वेळेला आपल्या कार्याच्या क्षेत्रातील योग्य आणि जाणकार व्यक्तींचा सल्ला घ्यायला अवश्य पुढाकार घ्या, खूप फायदा होईल. त्याचवेळी मंगळ ग्रहाचं कर्क या त्याच्या नीच राशीमधून गोचर भ्रमण सुद्धा सुरू राहणार आहे कुंडलीच्या 5व्या घरातून, तर काही सावधानता बाळगायची आहे. विशेष करून मुलांच्या संदर्भात चिंता वाढवणारा हा कालखंड राहील. त्यामुळे आपली चिडचिड त्यांच्याबरोबर असलेले नातेसंबंध प्रस्थापित करताना होणार नाही याकडे लक्ष द्या. जे काही व्यवहार या काळात आपण करणार असाल त्यामध्ये उधारी आणि उसनवारी करू नका, उधारीने व्यवहार करू नका. शक्यतो रोखीच्या व्यवहारावरती कामावर लक्ष द्या, नाहीतर आपलं आर्थिक नुकसान वाढू शकतं. त्यामुळे कृपया हे लक्षात ठेवून चाला आणि यासाठी योग्य ती काळजी घ्या. तसेच खर्च नियंत्रित ठेवा, वायफळ खर्चाला आळा घाला. कामाच्या संदर्भात जवळच्या लोकांवर, मित्रपरिवार अधिक अवलंबून आणि विसंबून राहून कामाची आखणी करू नका. हाजीर तो वजीर या पद्धतीने स्वतः हजर राहा, नाहीतर ऐन वेळेला फसगत आपली होईल. त्याचप्रमाणे कोणालाही कामाच्या संदर्भात, व्यवहाराच्या संदर्भात आवाजवी आश्वासनं देऊ नका. एखादं काम मिळवण्याकरता आपण भावनेच्या भरात पटकन आश्वासनं देतो, ते टाळा. तर नोकरीत असलेल्या मंडळींनी आपल्या वरिष्ठांचा योग्य तो आदर करा, म्हणजेच कामातला सुरळीतपणा नोकरदार मंडळींना चांगला राहील, त्रास आणि चिंता वाढणार नाही. नीच राशीतला मंगळ ग्रह या ग्रहाची दृष्टी कुंडलीच्या 8व्या घरावर पडते आहे, ज्यामुळे आपल्याला आपल्या आरोग्याच्या संदर्भात फार काळजी घ्यायची आहे. सासूरवाडीबरोबरचे संबंध सांभाळायचे आहेत. काही जुने आजार असतील तर ते पुन्हा डोकं वर काढणार नाही, त्याची काळजी घ्यायची आहे. अर्थात त्यासाठी डॉक्टरांच्या सल्ल्याने वागा, पथ्यपाणी आवर्जून सांभाळा. रक्ताचे आजार, ब्लड प्रेशर, पित्ताचा त्रास हा सांभाळायचा आहे. ड्रायव्हिंग सांभाळून करायचा आहे. वाहनांच्या बाबतीमध्ये बिलकुल हलगर्जीपणा करायचा नाही. बुध रवीची भाग्यस्थानातून शुभ अशी साथ आपल्या राशीला मिळत असल्यामुळे राजकीय किंवा सरकारी अधिकारी वर्गाकडून कामाच्या आपल्या संदर्भात आपल्याला लाभ चांगला संभवतो आहे. आपल्या कार्याचा विस्तार करण्यासाठी नवनवीन जाहिरात तंत्र अवश्य वापरा, तरच त्याचा फायदा चांगला होईल. म्हणतात ना की जो दिखता है वो बिकता है, तर दिखाओ और बिको. शुक्र आणि गुरुग्रहाची जी साथ आहे ती विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार मिळवण्यासाठी चांगली मिळणार आहे या महिन्यात. मार्गी शनीचे शुभाशुभ परिणाम असा आपण वेगळा व्हिडिओ केलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक खाली देतोय, तो व्हिडिओसुद्धा अवश्य पहा, कारण 4 महिने शनी साथ करणार आहे मार्गी होऊन. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन घेऊन आपल्या वास्तू आणि कुंडलीमधलं गूढ रहस्य जाणून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे दिलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि नंतरच आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असल्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून हे सहज मार्गदर्शन घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे अगदी आपल्या घर बसल्या. आणि यासाठी नंबर आहे संपर्क 9892156163. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटमध्ये या महिन्यात आपण विचार केला तर आपल्याला finance, banking, pharma, logistic, infra, steel, oil, petrochemical, IT या सेक्टरमध्ये विशेष फायदा मिळण्याचे योग दिसत आहेत. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना मात्र प्रचंड सावधानता बाळगा असं सांगतो आहे आणि ती सावधानता ठेवूनच ट्रेडिंग करा. मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती, परिस्थिती आणि त्याचे आपल्या राशीला मिळणारे परिणाम. मासिक राशी भविष्य ऐकते वेळी, सांगते वेळी चंद्राचं गोचर भ्रमण सांभाळणं आणि अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं, कारण चंद्राचं गोचर भ्रमण महिन्यातल्या 30 ते 31 दिवसात सगळ्या 12 घरातून 12 राशीतून होत असतो, कारण चंद्र 2.25 दिवसांनी आपली राशी बदलतो. हे गोचर भ्रमण जेव्हा राशीला 6वं, 8वं आणि 12वं असतं तेव्हा त्या दिवसात आपल्याला घ्यायची असते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपण करत असलेल्या महत्त्वाच्या कामाची, कार्याची. या महिन्यात चंद्राचं हे गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं राहणार आहेत. त्या तारखा असणार आहेत 7, 8, 20, 21, 22, 25, 26, 27. त्यामुळे या दिवशी जर काही व्यवहार करताय तर व्यवहारामध्ये सावधानता ठेवा, मानसिक शांतता ढळणार नाही याकडे लक्ष द्या आणि आरोग्य सांभाळा. चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यामध्ये आपल्या राशीला असणार आहे 1 ते 6, 9 ते 19, 23 ते 24 आणि 28 ते 31 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील, मौल्यवान किंवा महत्त्वपूर्ण गोष्टीची खरेदी करायची असतील तर या तारखांचा अवश्य वापर करू शकता. मंडळी, प्रत्येक व्हिडिओच्या खाली ना आम्ही काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक दिलेली असते, या या व्हिडिओच्या खालीसुद्धा दिलेले, अवश्य ते व्हिडिओ पहा. या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात आपल्याला लक्ष्मीची आणि गुरु महाराजांची उपासना वाढवायची आहे. महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे पाठ त्यासाठी रोज 3 वेळा करा. तर गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा अध्याय अवश्य वाचनामध्ये ठेवा. तर मंडळी, ही होती आपल्या मीन राशीची डिसेंबर महिन्याची माहिती. आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केलीत, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करा, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर हे सगळं आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक आपल्या घरापर्यंत पोहोचवलं जाईल कुरिअर किंवा स्पीड पोस्टच्या माध्यमातून. आणि याच पद्धतीने आपण मागवू शकता श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांची स्मरणशक्ती एकाग्रतेसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि आपल्या वास्तूत आपण ठेवू शकतो असे श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, सुदर्शन यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा मागवायची असतील तर व्हॉट्सअप मेसेज करून आधी त्याविषयी जाणून घ्या, माहिती घ्या आणि नंतरच आपली ऑर्डर बुक करा. मंडळी, तसेच आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्याकरता हे सुंदर असं पितळेचं धूपदीप पात्र, ज्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये एक कापूर आणि त्या कापराबरोबर एक लवंग, तर दुसऱ्याबरोबर शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून रोज सकाळ संध्याकाळ आपल्या वास्तूमध्ये घंटा वाजवत एखाद्या शुभ मंत्राचा पाठ करत हा संपूर्ण अग्नी प्रदक्षिणा मार्गाने आपल्या वास्तूला दर्शन देणं, दाखवणं म्हणजे आपल्या वास्तूतली शुभ ऊर्जा वाढवायला मदत करण्यासारखं आहे. तर अवश्य हे सुद्धा धूपदीप पात्र आपल्याला मागवायचं असेल, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची माहिती दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या आणि ऑर्डर बुक करा. तर असा हा मीन राशीसाठी डिसेंबर महिना राहणार आहे आणि तो राहू सुख समृद्धी आणि भारदस्त आपल्या जीवनातल्या सगळ्या कार्याला यश देणारा, कारण शेवट गोड करी गुरुराजा असं म्हटलेलं आहे. महिनाही शेवटचा, राशीही शेवटची. कळावे लोभ असावा. धन्यवाद.